नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आपल्याला सकाळ सकाळच प्रश्न पडतो की नाश्ता काय बनवायचा. तर आज मी तुम्हाला तांदळापासून झटपट बनणारा padhart दाखवणार आहे, तो म्हणजे ghavne. हा झटपट बनला जातो, 5 मिनिटांमध्ये तयार होतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे मी हे तांदूळ आहेत ते रात्री भिजत घातले होते. तर इथे आता तांदूळ कोणता घ्यायचा, तर इथे तांदूळ आहेत हे जाडवाले घ्यायचे, त्याने ghavne खूप छान नरम असे होतात. तर आता हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे आणि त्यामध्ये स्वच्छ धुतलेले तांदूळ आहेत ते मी घालते आणि यामध्ये मी थोडेसे पाणी घालते आणि मी मिक्सरला लावून घेणार आहे. तर इथे मी हे तांदूळ मिक्सरला लावून घेतले आहेत. आता एका भांड्यामध्ये मी ओतते आणि हे आता आपण मिक्सरला लावतो तेव्हा भरपूर सारं पाणी घालायचं नाही, म्हणजे ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही. नंतर यामध्ये पाणी ॲड करायचे. तर इथे मी थोडे पाणी घातले आहे आणि हे बघा मी एवढे पातळ करून घेतले आहे. जास्त पातळही करायचे नाही, नाहीतर ghavne आपले बरोबर येणार नाहीत. तर इथे मी एवढे पातळ करून घेतले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि परत मी हे चांगले मिक्स करून घेते. हे बघा छान असे मिक्स झाले आहे. आता याचे आपण ghavne करून घेणार आहोत. तर इथे मी एक भिडं घेतलेलं आहे, तुम्ही पॅनही घेऊ शकता, पण भिड्यावरती जे आपण ghavne घालतो त्याची चव आहे ही खूप छान अशी येते. आणि इथे मी एका वाटीमध्ये तेल घेतले आहे आणि कांदा आहे तो मी कापून घेतला आहे आणि त्याच्या वरच्या साईडला मी चमचा लावलेला आहे. आता याने आपण भिड्याला तेल लावून घेणार आहोत. म्हणजे आपण जेव्हा ghavne खातो तेव्हा कांद्याचा स्वादही खूप छान असा यामध्ये उतरला जातो. तर हे बघा मी या पद्धतीमध्ये तेल लावून घेते आणि हे बघा हे आपण पीठ तयार केलं आहे. तर इथे मी चांगले मिक्स करून घेते आणि आता आपण यावरती घालणार आहोत. हे बघा किती छान असा घावना तयार होतो. यावरती मी आता अर्धा ते 1 मिनिटभर झाकण ठेवते. तर इथे आता अर्धा ते 1 मिनिट झालं आहे. आता आपण परतून बघूया. हे बघा किती छान असा घावना पलटला जातो आणि किती पातळही झाला आहे. बघा खालचा चमचा आहे तो व्यवस्थित यामधून दिसतो. तर आता मी काढून घेतला आहे घावना आणि आता आपण यावरती दुसरा घावना घालून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपण घावना घालतोय तर घावण्याला जाळी बघा किती आलेल्या आहेत त्या. आणि आता मी यावरती परत झाकण ठेवते. हे ghavne आहेत हे झटपट बनले जातात आणि तसेच खायलाही खूप टेस्टी लागतात. तर इथे मी आता हा घावना आहे तो मी काढून घेते परत.
तर इथे तुम्ही बघू शकता घावणे सर्व बनवून तयार झाले आहेत, किती छान असे झाले आहेत आणि चहाबरोबर हे घावणे खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही चटणीबरोबरही हे घावणे खाऊ शकता. तर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.